धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय की अजित पवारांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला असं देखील आता कळतंय आणि अजित आता अजित पवार मुंबईच्याच घरी आहेत हे देखील आता स्पष्ट झालं. आताच्या क्षणाचे महत्त्वाचे अपडेट्स आपण बघितले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सगळ्या घडामोडी आहेत आणि त्यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. यंदाचं शैक्षणिक वर्ष हे एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून सुरू करा आणि जानेवारी दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार एकवीस असं जाहीर करून एक जानेवारी दोन हजार एकवीसला शाळा सुरू कराव्यात अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrakant Patil यांनी केली आहे. शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या घोषणेत एकवाक्यता नाही अशी देखील टीका पाटील यांनी केली आहे. मुख्यमंत्री कधी ऑनलाईन शाळा सुरू करणार असल्याचं सांगतात तर काही वेळा लवकर प्रत्येक लवकरच प्रत्यक्ष शाळा सुरू होतील असं घोषित करतात. मुहूर्ताची तारीख पण सांगतात पण पुन्हा काही बदल होतो आणि त्यामुळे सरकारच्या निर्णयशक्तीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय असं देखील त्यांनी म्हटलंय. पुढची बातमी आपण बघणार आहोत मराठा आंदोलनासंदर्भातली आहे, कारण मराठा आंदोलनामध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपये आणि नोकरीबद्दल अंमलबजावणी करण्याचे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. पण याच बद्दलची माहिती एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले स्पष्टपणे दिलेली आहे. मात्र जोपर्यंत दहा लाख रुपये जमा होत नाहीत, नोकरी लागत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही असंही मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी म्हटलंय.
जोपर्यंत आमचे बेचाळीस कुटुंबाच्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आणि नोकरीमध्ये जोपर्यंत त्यांना समाविष्ट करणार नाही तोपर्यंत आम्ही आम्ही समजणार नाही की आज आमच्या या लढ्याला यश मिळालं आहे म्हणून. कारण मराठा समाजासाठी बेचाळीस बांधवांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे आणि पोपटीच्या ताईंनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळं यश जरी मिळालं तर त्या बेचाळीस सदस्यांनी ज्यांनी बलिदान दिलं आणि ज्या पोपटीच्या ताईंना बलिदान दिलं हे त्यांना आम्ही यश देऊ.
पुढची बातमी आपण बघणार आहोत नांदेडची बातमी आहे. तिथल्या गुरुद्वारा बोर्ड ॲक्टमधल्या कलम एक अकरा रद्द करण्याची मागणी पुन्हा एकदा आता जोर धरताना दिसतेय. कलम अकरा रद्द करण्याच्या मागणीसाठी शीख समाजातल्या अठ्ठ्याहत्तर नागरिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सामूहिक आत्मदहनासाठी राज्य शासनाकडे परवानगी मागितली आहे. फडणवीस सरकारनं गुरुद्वारा बोर्ड ॲक्ट कलममधलं अकरा हे कलम संशोधन करून अध्यक्ष निवडीचा निर्णय स्वतःकडे ठेवत भूपिंदर सिंग मिन्हास यांची निवड केली होती आणि या निर्णयाचा स्थानिक शीख समाजाकडून सुरुवातीपासूनच विरोध होत होता आणि याबद्दल आंदोलन देखील केली जात होती.
कलम ग्यारा आम्हा आमच्यावर जे थोपलेली आहे सरकारने, भाजप सरकारने, याला तुम्ही रद्द करावे. अध्यक्ष मिनासला तुम्ही तुरंत जे आहे मुक्त करा, पद मुक्त करा. आमची जे विनंती मुख्यमंत्री साहेबने मागणी नाही केली तर आम्ही राष्ट्रपतीला गुहार लावणार आहे आणि आम्ही तिथपर्यंत जाऊ. अठ्ठ्याहत्तर लोक हे जे आहे पुन्हा परमिशन मागायची तयारीला आहे.
आणि नांदेडच्या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत पुणेकरांसाठी महत्त्वाची, कारण खडकवासला धरणातून अखेर पाण्याचा विसर्ग आता सुरू करण्यात आलेला आहे आणि आज सकाळी दहा वाजता धरणाचा एक दरवाजा उघडून त्याद्वारे तब्बल पाचशे क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आल्याचं कळतं आहे. खडकवासला धरणाचा जलसाठा नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के इतका झाल्यानंतर हे पाणी कालपासून सोडायला सुरुवात झाली आहे. त्याआधी उपअभियंता वामन भालेराव यांनी यावेळी जलपूजनही केलंय. सध्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबलाय, त्यामुळे पाणी विसर्ग पाचशे क्युसेक इतकाच ठेवण्यात आलाय. पाणलोट क्षेत्रातली आवक वाढली तर विसर्ग देखील वाढवला जाणार आहे असं देखील कळतंय. त्यामुळे कालपासून इथे पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय.
या पावसाळ्यात अखेर या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. आपण पाहू शकतो धरणाचा एकच दरवाजा उघडलेला आहे. तसेच टोटल धरणाचे सात आठ दरवाजे आहेत, पण वरचं जे धरणं आहेत याच्यावरची मी खरं वरसगाव असेल, पानशेत असेल, टेमघर असेल, हे अजून पूर्ण क्षमतेने भरलेले नाहीत, ती साधारण निम्मीच भरलेली आहे. पण हे याच्या अगोदर त्याच्या आधीचं जे खडकवासला धरण आहे साखळी धरणातलं छोटंसं धरण आहे, साधारण याची क्षमता जी आहे सव्वा दोन टी एम सी आहे, ते शंभर टक्के भरलं आज सकाळी. त्यामुळं या धरणातून हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग सोडावा लागलेला आहे. आणखीन जर पाऊस वाढला तर या विसर्ग निश्चितच पाच ते दहा हजार अशी क्रमक्रमाने वाढ केली जाऊ केली जाऊ शकते, पण तुर्तास तरी हा विसर्ग एवढाच असणार आहे असं पाटबंधारे विभागाकडनं स्पष्ट करण्यात आलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
आणि पुण्यातल्या बातमीनंतर औरंगाबादमधला एक अत्यंत धक्कादायक प्रकार आपण बघणार आहोत, कारण औरंगाबादमध्ये बँकेत जाणाऱ्या एका पादचाऱ्याला ट्रकनं चिरडल्याची अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना आता समोर आली आहे. वाळूज परिसरात ही घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. अवघ्या दहा सेकंदात चालत्या फिरत्या माणसाचा ट्रकनं असा जीव घेतलाय. थरकाप उडवणारी अशीच ही दृश्य म्हणायला हवीत. हे सीसीटीव्ही फुटेज सध्या आपण बघतो आहोत. रुस्तुम लक्ष्मण राजुळे असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव कळतंय. आणि औरंगाबादमधल्या दुर्दैवी बातमीनंतर पुढची बातमी आहे हैदराबादमधली. काल नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियाच्या वती सदस्यांनी काल तिथे आंदोलन केलं होतं. करोनाची महामारी एकीकडे सुरू असताना सीईटी घेण्याबद्दल एन एस यू आयनं विरोध केलेला आहे आणि त्या निदर्श त्या विरोधातच ही आंदोलन अशी रस्त्यावर सुरू होती. सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी यावेळी आंदोलकांनी असे पीपीई किट परिधान करून हे काल आंदोलन केलं. पुढची बातमी आपण बघणार आहोत. उत्तराखंडमधली अनेक भागातली पूरस्थिती अजूनही कायम आहे. आपल्याला माहिती आहे मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी तिथे दरडी कोसळतात आणि हे प्रमाण अजूनही वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथे तिथल्या जनजीवनावर या सगळ्याचा परिणाम होताना दिसतोय. त्यामुळे उत्तराखंडमधली परिस्थिती, पूरपरिस्थिती अजूनही कायम आहे.
पुढची बातमी आपण बघतोय उत्तराखंडमधलीच आहे, कारण पिठोरागड भागातही अनेक ठिकाणी भूस्खलन झालं आणि काही महत्त्वाचे रस्ते देखील यामुळे बंद झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणावर तिथे पर्जन्यवृष्टी होती आणि या सगळ्याचा परिणाम तिथे या वाहतुकीवर होताना दिसतोय.
जो भारी भूस्खलन होने भूस्खलन हो रहा है, अभी भी शुरुआत हो चुकी है और ऊपर हमारे कम से कम चौदह पंद्रह परिवारों ने जो है मकान खाली कर दिए है खतरा को देखते हुए। कम से कम प्रशासन को तो ज्ञात होना चाहिए, कम से कम उनको चिंता तो होनी चाहिए, कम से कम आके देखे तो सही क्या हालात हो रहे पब्लिक के। वो कोई ध्यान ही नहीं दे रहा है, न नगर पालिका ध्यान दे रही है, न, न प्रशासन ध्यान दे रहा है। आखिर जाए तो जाए कहाँ?
आणि या